हाय, हॅलो, नमस्कार. Urmila'svolgमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता माझं सर्व काम आवरलं आहे, मी तयार झाली आहे, मी चालली मामाच्या तिथं. तर मामाच्या तिथं मा नातीचं नाव ठेवायचा कार्यक्रम आहे मामाच्या, तर आम्ही त्यासाठी मामाच्या घरी चाललो आहे. तर चला आपण तिकडली पद्धत बघू कशी आहे, तर बाळाचं नाव कशा प्रकारे ठेवलं जातं ते. तर चला तुम्ही पण माझ्याबरोबर. व्हिडिओ दररोजच्याच व्हिडिओपेक्षा आजचाही व्हिडिओ खूप छान होणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला तुम्ही पण.
तर चला आता आम्ही निघालो आहे. तर आता आम्ही पोचलो इथं मामाच्या घरी. तिथं चालू आहे रांगोळ्या काढायचं काम. तर मामांच्या सुना आहे ना रांगोळ्या काढतायत, इकडं डेकोरेशन करतायत पाळण्याचं. भरपूर असे रिलेटिव्ह जमा झाले. तर पहा छान अशी रांगोळी काढली welcome नावाची, त्याच्यात कलर पण भरताय. छान असं डेकोरेशन चालू आहे फुलाचं. तर अजून पा काय बाळ आलेलं नाही आहे, बाळ आल्यानंतर बाळाचं स्वागत छानच होईल. तर हे बघा मी तुम्हाला फुलांचं डेकोरेशन दाखवते. तर हे बघा इकडं, तर घरामध्ये ना बेडपासून पार अंगणामध्ये पर्यंत असं डेकोरेशन केलं होतं फुलांचं. खूप छान सजावट केली होती त्यांनी. समोर आहे ना एका ताटामध्ये कुंकवाचं पाणी केलेलं आहे त्यांनी. तर समोरच रुमाल आथरलेला आहे सफेद कलरचा. तर त्या रुमालवर आहे ना लहान बाळाचे पाऊल उठवायचे, तर त्यासाठी ना तो सफेद रुमाल आथरला आहे. आणि पुढं लगेच फुलांची सजावट केली आहे, साईडनी फुगे लावलेले आहे. खूप छान अशी सजावट झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला मी बाहेर पण दाखवते, रांगोळ्या खूप छान अशा काढलेल्या आहेत. तर बाळाचं पण आगमन झालंय आता. तर बाहेर आहे ना डीजेचा आवाज आहे, त्यामुळे ना मी आवाज म्यूट केलाय तो आणि व्हॉइसवर करते. तर छान असं बाळाचं आगमन झालंय. बघा किती छान आणि किती गोंडस बाळ दिसतंय, खूप छान दिसतंय. अजिबात रडत नाही, खूप शांत आहे. बघा बा वरती ना मंडप ला टाकलेला आहे ना, तर त्या मंडपाकडे बघतंय ते बघा. तर समोरच फुलांचा सडा टाकलाय आणि सडा टाकल्यानंतरच बाळाचं आगमन पुढं होत चाललंय. आता ऑप्शन करायचंय, तर पाच सुवासिनीने बाळाचं ऑप्शन केलंय. तर फोटो पण शूट करतायत त्यातच. आणि फटाकडे वाजताय ना, त्या फटाक्यांमुळं परत बाळ आहे ना घाबरतंय, त्यामुळं आहे ना फटाके वाजवायचं बंद केलंय. तर आता पाच सुवासीन हा ऑप्शन करतील. हे माझे मामा मामी आणि मामाची सून नात आणि हे त्यांचं पुरं कुटुंब.
आता आहे ना सर्वांचे फोटोशूट झाले. तर आता घरामध्ये आणायचं आहे बाळाला, तर म्हणजे देवाचं दर्शन घेण्यासाठी. तर घरात आगमन होते, तर सर्वच रील काढताय. तर बघा, तर आता बाळाचं घरात आगमन होईल देवदर्शनासाठी. तर चला मी बी तुम्हाला त्यांचं देव देवघर दाखवते. मला काय तुम्हाला त्यांचं देवघर दाखवता नाही आलं. आता आहे ना इकडं बेडरूममध्ये आणताय बाळाला. तर बाळाचं आहे ना तुम्हाला मी अगोदरच सांगितलं तो कुंकवाचं पाणी करून ठेवलं आहे. तर बाळाची फुई आहे ही, म्हणजे आत्या. तर आत्या आहे ना बाळाचे पाय त्या रुमालवर ठेवणार आहे आता. तर छान असे बाळाचे पाऊल उमटले रुमालवरती. तर बाळाला असं नवीनच वाटतंय ना काहीतरी, त्याच्यामुळं ते थोडंसं रडतंय. ते कपडे टोचत असतील ना त्यामुळं ते रडतं थोडंसं. तर छान असे पाऊल उमटले. त्यानंतर बाळाला बेडवर ठेवलं. तर आता घरात म्हणजे बेडपर्यंत आगमन होणार आहे. तर प्रत्येक गावातली प्रत्येक भागातली ही पद्धत वेगवेगळी असते. तर आता आहे ना मी तुम्हाला माझ्या मामाच्या गावाकडली पद्धत दाखवली. ही पद्धत तुम्हाला कशी वाटली तर कमेंट करून मला नक्की सांगा. तर बाळाला बेडवर ठेवल्यानंतर आहे ना परत पाळण्याकडे नेणार आहे, कारण परत पाळणा वगैरे म्हणणार आहे ना बायका, त्यामुळं परत पाळण्याकडे नेणार. बाळाचं आहे ना नामकरण विधी बाकी आहे अजून, तर तो करायचा आहे. कसं असतं ना प्रत्येक गावामध्ये प्रत्येक भागामध्ये ही पद्धत वेगवेगळी असती. तर आता आहे ना यांच्याकडची पद्धत आहे अशा प्रकारची मी तुम्हाला दाखवली व्हिडिओमधून. तर कशी वाटली तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर आता बाळाचं नाव नावाची इथं पाटी आहे ना ती नाव काढल्या जाईल.
वंदना निद्रा करी बाळा मनमोना राम लक्ष्मणा बाळा जो जो रे. दशरथाच्या वंशी पुत्र जलमले ऋषिकेशी कौसल्याच्या कुशी बाळा जो जो रे. हलवी कौशल्या सुंदरी धरुणी ज्ञान दोरी पुष्पे सत्वरी गरजती जय जयकारी बाळा जो जो रे. रत्न जडिता पालक त्यावर अमोलिक वरती पाहुडले कुलदीपक त्रिभुवन नायक बाळा जो जो रे. येऊन वशिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर राम प्रभू तू साचार सातवा अवतार बाळा जो जो रे. म्हण मावशी म्हणा.
एक मिनिट.
तिचे तुम्ही एक साईड धरा आणि एका हाताने ती दोन वेळा तुम्ही एक साईड वडा.
नाही, नंतर
नाव नंतर सांगायचं ना, दिसल सगळ्यांना. त्यांना बघू द्या माग.
एक मिनिट, समोर बघायचं आधी.
तू पण धर.
दोघांनी हात त्याला.
हां, बघायचं समोर. हां, घे पूर्ण नाव.
ओके, ओपन. हळूहळू.
टाळ्या नाही
टाळ्या
एक मिनिट, समोर बघा
वाजवल्या,
टाळ्या टाळ्या
एक मिनिट, तसंच चालू द्या. हां, बरोबर, परफेक्ट.
फटाकडे वाजवायला पाहिजे होते आता.
बघा इकडे समोर. चला, त्या नाव काढून काढून घ्या नाव.
काढून घ्या त्या.
Okay, done.
कार्यक्रम झाल्यानंतर जेवण झाले. डाळबट्टी, जिलेबी आणि ठेचा होता मिरचीचा. खूप छान जेवण झाले. जेवण झाल्यानंतर आता आम्ही घरी निघालो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.